जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जग स्तिमित होईल,असाच कुंभमेळा होणार, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नाशिक येथे कुंभमेळा पूर्वतयारी आढावा बैठक. नाशिक येथे कुंभमेळा सुरक्षित, निर्मळ आणि पवित्र वातावरणात होण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांना सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, त्यासाठी निधीची उपलब्धता करून देण्यात येईल. कुंभमेळा भारतीय सनातन संस्कृतीचे प्रतीक असल्याने संपूर्ण जगाचे लक्ष याकडे आहे, त्यामुळे सर्वांच्या सहकार्याने जग स्तिमित होईल असे भव्य दिव्य आणि स्मरणीय आयोजन करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या कुंभमेळ्यातील अमृत स्नानाचे दिवसही मुख्यमंत्री फडणवीस यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित सिंहस्थ कुंभमेळा पूर्वतयारी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, आमदार डॉक्टर राहुल आहेर, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. साधू महंतांच्या उपस्थितीत कुंभमेळ्याच्या तारखांची घोषणा होणे ही खऱ्या अर्थाने कुंभपर्वाची सुरुवात आहे, असे नमूद करून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, कुंभमेळ्याचे संचलन आखाडे, साधू, महंत करतात. राज्य शासन सेवक म्हणून अधिकाधिक चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न करते. यावेळी देखील शासनातर्फे उत्तम सुविधा उभारण्यात येतील. कुंभमेळ्याबाबत साधू महंतांचा अनुभव मोठा आहे, त्यामुळे त्यांचे मार्गदर्शन उपयुक्त ठरेल. 2015मध्ये तयारीसाठी कालावधी कमी होता. यावेळी पूर्वतयारीसाठी अधिक कालावधी असल्याने शासन चांगली तयारी करीत आहे. गोदावरी निर्मळ राहावी आणि कायम प्रवाही राहावी हेच कुंभचे उद्दिष्ट असून तसा शासनाचा प्रयत्न आहे. गोदावरीचे पावित्र्य अबाधित राखण्यासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत. गोदावरीत जाणारे पाणी स्वच्छ असावे यादृष्टीने सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पासाठी निविदा काढण्यात येत आहेत. नदीपात्रात अशुद्ध पाणी जाऊ नये असे प्रयत्न करण्यात येतील. नदी प्रवाहित राहिल्यास शुद्ध राहील, त्यासाठी आवश्यक नियोजन करण्यात येत आहे. त्यामुळे कुंभ आणि त्यानंतरही गोदावरीचे जल निर्मळ राहील, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. साधू महंतांच्या सूचना लक्षात घेऊन शासन आवश्यक नियोजन करेल, असे नमूद करताना फडणवीस पुढे म्हणाले, आखाड्यासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. साधुग्रामची जागा कायमस्वरूपी उपयोगात यावी यासाठी जमीन अधिग्रहित करण्यात येईल. कुंभमेळ्यासाठी शहरात रस्त्याचे जाळे तयार करण्यात येत आहे. कुशावर्त येथे गर्दी होऊ नये यासाठी योग्य नियोजन करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.
मुख्यमंत्री म्हणाले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे जन्मस्थान असलेल्या चौंडीच्या विकासासाठी 681 कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यांनी तयार केलेल्या घाटांचे संवर्धन करण्यात येत आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे देखील उत्तम सुविधा उभारण्यात येतील, त्यासाठी निधीची कोणतीही कमतरता भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. भाविक आणि साधू महंतांची सुरक्षितता महत्त्वाची असल्याने नियोजन करताना सुरक्षा विषयक उपाययोजनांना प्राधान्य देण्यात यावे, अशी सूचना त्यांनी व्यक्त केली. प्रास्ताविकात विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम म्हणाले, यावेळी सिंहस्थ कुंभमेळ्यात अधिक भाविक येण्याची शक्यता असल्याने गर्दी नियंत्रणाचे मोठे आव्हान असणार आहे. तीन अमृत स्नानसोबत इतर पर्वस्नान होणार आहेत. कुंभमेळ्याची कामे वेगाने सुरू असून 4000 कोटींपेक्षा अधिक कामाच्या निविदा प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. लवकरच 2600 कोटींच्या निविदा काढण्यात येणार आहेत. ही सर्व कामे जानेवारी 2027 पूर्वी पूर्णत्वास येतील. या कामांसाठी सर्व आखाड्यांचे चांगले सहकार्य मिळत आहे. सर्वांच्या सहकार्याने यंदाचा नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा चांगला आणि सुरक्षित होईल. इथे येणाऱ्या साधू महंतांना सुखद आणि पावन अनुभव येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी विविध आखाड्याच्या साधू महंतांनी कुंभमेळा आयोजनाबाबत सूचना केल्या. यावेळी रामानंद निर्मोही आखाडा, निर्मोही अनी आखाडा, दिगंबर अनी आखाडा, निर्वाणी अनी आखाडा, पंचायती उदासीन आखाडा, पंचायती नया उदासीन आखाडा, पंचायती निर्मल आखाडा, पंचायती अटल आखाडा, पंचायती महानिर्वाणी आखाडा, पंच अग्नी आखाडा यांच्यासह विविध आखाड्यांचे पदाधिकारी, नाशिक पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल, पुरोहित संघाचे त्र्यंबकेश्वर येथील अध्यक्ष मनोज थेटे आदी उपस्थित होते. प्रारंभी सर्व साधू महंतांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचे मंत्रोच्चारात स्वागत केले. तसेच मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्व साधू महंतांचे शासनातर्फे स्वागत केले. नाशिक कुंभमेळा सिंहस्थ ध्वजारोहण शुभारंभ शनिवार 31 ऑक्टोबर 2026 दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी. स्थळ रामकुंड पंचवटी. प्रथम अमृतस्नान सोमवार 2 ऑगस्ट 2027, आषाढ सोमवती अमावस्या. महाकुंभस्नान द्वितीय अमृतस्नान मंगळवार 31 ऑगस्ट 2027, श्रावण अमावस्या. तृतीय अमृतस्नान शनिवार 11 सप्टेंबर 2027, भाद्रपद शुद्ध एकादशी. त्र्यंबकेश्वर कुंभमेळा सिंहस्थ ध्वजारोहण शुभारंभ शनिवार 31 ऑक्टोबर 2026. प्रथम अमृतस्नान सोमवार 2 ऑगस्ट 2027, आषाढ सोमवती अमावस्या. महाकुंभस्नान द्वितीय अमृतस्नान मंगळवार 31 ऑगस्ट 2027, श्रावण अमावस्या. तृतीय अमृतस्नान शनिवार 12 सप्टेंबर 2027, भाद्रपद शुद्ध द्वादशी, वामन द्वादशी. याशिवाय नाशिक येथे सिंहस्थ पर्वकालातील सर्व एकादशी, पौर्णिमा, अमावस्या, वैधृती व्यतिपात योग हे दिवस भाविकांसाठी तीर्थस्थान, दर्शन पर्व असतील. नाशिक येथे कुंभमेळा 2027 मध्ये मुख्य तीन पर्वण्याव्यतिरिक्त पर्वस्नानाचे एकूण 44 मुहूर्त असून त्र्यंबकेश्वर येथे पर्वस्नानाचे एकूण 53 मुहूर्त आहेत. भाविकांनी अमृत स्नानाशिवाय पर्वस्नानाचा दिवशी देखील मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले आहे. नाशिक प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.